मला संजय राऊत यांच्या भूमिकेची आणि त्यांच्या लेखणीची क्यू येते की नाक कापलं तरी भोक कायम, आणि आपण जे बोलतो, आपण जे लिहितो ते जणू काही ब्रह्मदेवाचीच वाणी असं स्वतः ते समजतात. आता बघा, मुंबई महानगरपालिका स्पष्टपणे मुंबईकरांनी आमचे नेते देवाभाऊ एकनाथरावजी शिंदे गट अर्थात महायुतीच्या ताब्यात दिली. राज्यामध्ये सव्वीस महानगरपालिका, इतिहासात कधी असं घडलं नाही. एक हुकमी नेतृत्व देवाभाऊच्या नेतृत्वाखाली सामान्य जनतेने ताब्यात दिल्यात. त्याचं कारण आहे की भारतीय जनता पार्टी आपला विकास करू शकते हा विश्वास मतदारांना पटला आहे. आणि तरी देखील संजय राऊत निवडणूक आयोगाला दोष देतात, सत्तेची मस्ती आली म्हणून भाजपला दोष देतात, मतदारावर दबाव टाकला सांगतात, पैसे वाटप केले सांगतात. मला असं वाटतं की संजय राऊताच्या अशा बोलण्यामुळे, संजय राऊताच्या बेताल बडबडीमुळे आणि संजय राऊत यांनी काही पण लिहिलं त्याचा फायदा निश्चित आम्हाला होतो. कारण तुमचं लिखाण आणि तुमची बडबड सर्वसामान्य जनतेला आवडत नाही. लोक विकासाला मत टाकतात, लोक नेतृत्वावर विश्वास ठेवतात, हे मुंबईमध्ये दिसून आलंय. आणि म्हणून आज त्यांनी दैनिक Saamanaमध्ये जो अग्रलेख लिहिला त्यातही त्यांनी परत आपले बोटं मोडण्याचं काम केलेलं आहे. मला वाटतं की संजय राऊतांनी राजकारणामधला सवती मत्सर बंद केला पाहिजे, सकारात्मक राजकारण केलं पाहिजे आणि आता तरी मान्य करा जनतेचा कौल कुणाच्या बाजूने आहे. मला तर असं वाटतं की ते जनमताचा कौल मान्य करत नाहीत. याचा अर्थ संजय राऊत मुंबईकरासह राज्यातल्या मतदारांचा अपमान करतात हे नक्की.